प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे मुक्ताने चौकशी करायला सांगितल्यावरती मिहीर सगळी चौकशी तर करतो आणि तो मुक्ताच्या जवळ येतो आणि मुक्ताला सांगायला लागतो, मुक्ताबहिणी तू ज्याप्रमाणे म्हटलीस त्याप्रमाणे मी सगळी चौकशी केलेली आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कुठेतरी कुठेतरी मला आता शंका वाटायला लागली. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, शंका? कसली शंका? यावरती इकडे आता सांगायला लागतो मिहीर की हे बघ, म्हणजे कसं काय, प्रत्येक वेळेला जेव्हा मी त्याच्या समोर जातो त्यावेळेलाच त्याला कोणाला तरी मदत करण्यासाठी आता तो पुढे येतो, तूच सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मी तुला तेच विचारण्याचा प्रयत्न करत होते, मी तुला तेच सांगत होते की कसा काय पद्धतीने तो या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला कसा काय या सगळ्यात पुढे येतो, मला सुद्धा हा प्रश्न पडलाय. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो मिहीर, मला असं वाटतंय आपण ना आता हा शोध थांबवूया आणि अचानकपणे काहीतरी गोष्टी आपल्याला समोर येतील या गोष्टीचं आपण आता विचार करूया. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुला जे काही वाटेल ना ते कर तू मिहीर. असं म्हणत मुक्ता आता मिहीरला सांगते की तू एक काम कर, तो जिथे काम करतो ना मला असं वाटतंय की त्या ठिकाणी त्याची चौकशी केली जावी, जेणेकरून आपल्याला तिथे काही माहिती मिळेल. यावर ते मग मात्र आता इकडे मिहीर म्हणतो, अगं तो काम काय करतो हेच काही कळत नाहीये. मुक्ता म्हणते, त्याच्या आईने सांगितलं होतं की त्याचा स्वतःचा बिझनेस आहे, काय बिझनेस आहे, कसा बिझनेस आहे, ही तर तू चौकशी करूच शकतोस ना. मिहीर म्हणतो ठीक आहे. आता नेमकं इकडे मुक्ताला मिहीरने चांगलं चांगलं सांगितलेलं असतं, त्याच्याबद्दल तेच मुक्ता घरी सगळ्यांना बोलते. आता तोपर्यंत इकडे आता सावनी फोन करून अभिषेकला सांगते, हे बघ सगळा सगळा प्लॅन आता वर्कआउट झालेला आहे, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस. या सगळ्यामध्ये आपण जो काही प्लॅन केला होता तो प्लॅन पूर्णपणे वर्कआउट झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपण जिंकलेलो आहोत. आता तू बिनधास्त राहा, कारण मुक्ताने सगळ्या घरच्यांना सांगितलेलं आहे की की या सगळ्यामध्ये पूर्णपणे तो चांगला मुलगा आहे, त्याच्याबद्दल बाकी काही चौकशी करायला नको, सगळं काही ठीक आहे. हे सगळं सगळं आता सांगितल्यामुळे आता मला असं वाटतंय की तू बिनधास्त हो, आता काहीच प्रॉब्लेम नाहीये, लग्नाची तयारी कर. यावरती अभिषेक सांगायला लागतो, पण या लग्नाच्या तयारीमध्ये मला असं वाटतंय की काही विघ्न तर येणार नाहीत ना, म्हणजे माझी बायको आहे, मी लग्न नाही करू शकत. यावरती सावनी म्हणते, बघ लग्नाची तयारी कर, जेवढं ह्या लोकांना लुटता येईल तेवढं लूट, आणि मग मग आई त्या वेळेला आता मात्र तुझ्या बायकोला आपण मध्ये आणू की बायको आहे आणि ती तू सांग की माझं पटत नाहीये, पण तरीसुद्धा माझं पटत नसलं तरी तिला माझ्यासोबत राहायचंय, त्यामुळे मी काही करू शकत नाही, असं काहीतरी कारण सांगू, तू काळजीच करू नकोस. हे कोळी कुटुंब इतकं मूर्ख आहे ना की या सगळ्यामध्ये त्यांना काही म्हणजे त्यांना कळणार पण नाही ह्या गोष्टी काय आहेत ते. अभिषेक म्हणतो बघ हा, नाहीतर या सगळ्यामध्ये मलाच माझ्या तोंडावरती आपटवशील आणि मग मात्र आता इकडे माझ्याकडे पर्याय राहणार नाही. सावनी म्हणते काळजीच करू नकोस, एकदा का मुक्ताने इकडे होकार दिलाय ना, मुक्ताने सांगितलंय ना की काही गोष्टी नाही, गोष्टी सगळ्या नॉर्मल आहेत, मग कोणत्याही प्रकारची काळजी तुला करायची काही गरजच नाहीये. आता मुक्ता म्हटले विषय संपला, लग्नाची तयारी जोरासोरात सुरू कर, बास इतकंच करायचा प्रयत्न कर असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी फोन ठेवते आणि ती बिनधास्त होते. आता सावनीचा हाच बिनधास्तपणा सावनीच्या अंगाशी येत या सगळ्यामध्ये आता मात्र सोडवणार असतो पूर्णपणे पूर्णपणे आता कोमलला या सगळ्या जंजाळातून बाहेर काढणार असतो. कोमलला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे मदत होणार असते. आता लग्नाची जोरासोरात तयारी चालू होते, म्हणजे आता कोमलचं लग्न करायचं ही गोष्ट फायनल होते. गोष्ट फायनल होते, घरात खरेदी व्हायला लागते. आता अभिषेकसाठी काही सोन्याच्या वस्तू किंवा अजून बरंच काही असं आता खरेदी केलं जातं. कोमलचं लग्न म्हणजे धूमधडाक्यात करायचं असं सागरने ठरवलेलं असतं. कोणतीही कोमलची हौसमौज आता राहिली नाही पाहिजे, सगळ्या हौसमौज तिच्या पूर्णपणे पूर्ण झाल्या पाहिजेत हे आता विचार इकडे सागर करतो. सागरने हा विचार केल्यामुळे घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण असतं, खरेदी होत असते, अनेक गोष्टी होत असतात आणि आता इकडे धूमधडाक्यामध्ये कोमलच्या लग्नाची तयारी चालू असते. मुक्ता पण खूप खुश असते. या सगळ्यामध्ये सागरने सांगितलेलं असतं कोणत्याही गोष्टीची कमतरता कोमलला नाही पडली पाहिजे, कोमलच्या बाबतीत प्रत्येक गोष्ट परफेक्ट झाली पाहिजे. कोमल आता खूप भावूक होते आणि दादूस, ज्या वेळेला मी या घरातून निघून जाईन त्यावेळेला तुम्ही मला या घरामध्ये विसरणार तर नाही ना? यावरती सागर म्हणतो वेडी आहेस का, तुला अजिबात विसरणार नाही. आणि त्याच वेळेला सागर एक पेपर तिच्या हातात देतो. सगळेजण खूप भावूक झालेले असतात. सागर सांगतो ज्याप्रमाणे मी इकडे ज्याप्रमाणे आपल्या स्वातीला मी एक ब्लॉक घेऊन दिलेला आहे, तुला सुद्धा हा ब्लॉक माझ्याकडून गिफ्ट असं म्हणत सागरने जिथे स्वातीचा आपल्याच बाजूच्या इथे ब्लॉक केलेला असतो बुक, तिथेच ब्लॉक आता कोमलचा बुक करून सागरने तिला पण सरप्राईज दिलेलं असतं. आता मात्र कोमल खूपच खुश होते आणि दादूस याची काहीच गरज नव्हती असं म्हणायला लागते. यावरती इकडे आता सांगायला लागतो लगेचच लकी, अशी कशी गरज नव्हती? अगं तुला गरज नव्हती पण आम्हाला आहे ना, नाहीतर नवऱ्याशी भांडण करून आलीस की आमच्याच घरात राहशील, मग मग काय करायचं आम्ही, असं म्हणत थट्टा मस्करी आणि मजाक सगळा चालू असतो. सगळेजण एकमेकांची थट्टा मस्करी करत असतात, चिडवत असतात आणि या सगळ्यामध्ये आता मात्र कोमल थोडीशी भावूक होते, रडते, सगळे तिला समजवतात. मिहीर येतो आणि काही काळजी करू नका, तुम्ही फक्त लग्न एन्जॉय करा, मी या सगळ्यामध्ये लग्नाची परफेक्ट तयारी करेन, कुणीही काळजी करण्याचं काही कारण नाही. मिहीर पूर्णपणे या सगळ्यामध्ये सहभाग घेत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा सहभाग हा मिहीरचाच असतो, कारण मिहीरने मिहीरने पूर्णपणे या लग्नाची जबाबदारी घेतली असते. प्लस या लग्नामध्ये त्याची चौकशी सुद्धा स्वतः मिहीरनेच केलेली असते. त्यामुळे मग मात्र मिहीरला काहीच इकडे आता प्रॉब्लेम येत नसतो. मिहीर हे सगळं करत असताना आता मात्र मिहीरच्या समोर अजून एक चॅलेंज येणार असतं. त्याच वेळेला मिहिकाला असं वाटत असतं की आपल्या मैत्रिणीने आपले प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह आणलेले आहेत, आपली मैत्रीण आपले प्रेग्नन्सी रिपोर्ट आणण्यासाठी मदत करते आहे, म्हणून ती आपल्या मैत्रिणीला कॉल करते. मैत्रिणीला कॉल करून ती तिला thanks म्हणण्यासाठी ॲक्च्युली कॉल करते. तर आता ती मैत्रिणीला म्हणते, खरं बरं झालं तू या सगळ्यामध्ये मला ना मला हे सगळे रिपोर्ट बदलून the less. मैत्रीण म्हणते, अगं कुठे रिपोर्ट बदलले, असं काय करतेस, वेड्यासारखं काय बोलतेस, मी कुठे रिपोर्ट बदललेत, मी रिपोर्ट वगैरे काही बदलले नाही, त्याच कारणासाठी मी तुला कॉल करणार होते. खरं तर मी तुला कॉल करून तुझी माफी मागणार होते, तू काय बोलतेस रिपोर्ट बदलले, अगं रिपोर्ट न बदलल्यामुळे उलट तुझा गोंधळ झाला असेल ना. यावरती मिहिका म्हणते, तू माझी थट्टा मस्करी करतेस का? यावर मैत्रीण म्हणते, मी आणि थट्टा मस्करी, मी का तुझी थट्टा मस्करी करेन? यावरती आता इकडे सांगायला लागते तिला मिहिका, अगं असं काय करतेस, तू रिपोर्ट नाही बदलले तर रिपोर्ट कोणी बदलले? यावर मैत्रीण म्हणते, नाही ग, खरंच मला याच्याबद्दल काही माहीत नाहीये. आता मिहिका गडबडते आणि मिहिका म्हणते, नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तू या सगळ्यामध्ये रिपोर्ट बदललेस म्हणून तर माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले ना. मैत्रीण म्हणते, नाही ग, मी रिपोर्ट पाहिले पण नाही. आता मिहिकाला धक्का बसतो. मिहिका म्हणते, म्हणजे म्हणजे मी खरंच प्रेग्नंट आहे? मिहिका फिंगर क्रॉस करते. मैत्रीण सांगते, हो, जर का आमच्या इथून तसे रिपोर्ट आलेले आहेत तर तू नक्की प्रेग्नंट आहेस, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे खूप मोठा धक्का मिहिकाला बसतो आणि आता इकडे तोपर्यंत मिहिका विचार करते, नाही, हे बाळ जर का हे बाळ जर का आपल्या मिहीरचं आहे तर मला मिहीरला सगळं सत्य सांगायलाच पाहिजे. मिहीरला सांगायला पाहिजे की या सगळ्यामध्ये तो या बाळाचा बाबा आहे आणि मग जो काही निर्णय असेल तो मिहीरचा असेल आणि त्यामुळे त्यामुळे मला हे मिहीरला बोलायला पाहिजे. तोपर्यंत इकडे मिहीरने चौकशी केलेली असते ती म्हणजे आता अभिषेकची. अभिषेकची चौकशी करण्यासाठी इकडे आता मिहीरने त्याच्या ऑफिसमध्ये सेटिंग लावलेली असते. ऑफिसमध्ये सेटिंग लावत तो ज्या वेळेला फोनवरती बोलत असतो, काही अपडेट घेत असतो, तेव्हा आता त्याला एक गोष्ट समजते, ती म्हणजे अभिषेकचं लग्न झाले. ज्या वेळेला तो त्याच्या ऑफिसमध्ये फोन करतो आणि त्यावेळेला त्याला समजलेली गोष्ट खूप भयंकर असते, ते म्हणजे अभिषेकचं लग्न झालंय. आता इकडे लग्नाची सगळी तयारी होत असते आणि तिकडे अभिषेकचं लग्न झालंय ही गोष्ट मिहीरला समजते. आता मात्र मिहीर म्हणतो, नाही नाही अहो, अभिषेक महेश केणी या नावाचा जो माणूस आहे ना, त्याचं त्याचं लग्न झालंय अहो, त्याचं या सगळ्यामध्ये लग्न नाही झालंय, त्याचं लग्न ठरलंय, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती मग मात्र आता इकडे तो माणूस म्हणायला लागतो, नाही नाही, आमचा कसं काय गैरसमज होईल, आमचा काही गैरसमज वगैरे आता झालेला नाहीये. या सगळ्यामध्ये मी म्हणजे अभिषेक महेश केणी या माणसाचं लग्न झालंय आणि त्यांच्या मिसेसला आम्ही ओळखतो ना, तुम्ही काहीतरी गोंधळ करताय, तुम्ही कोणत्या वेगळ्या माणसाबद्दल विचार करताय का? यावरती आता मात्र इकडे म मिहीरला धक्काच बसतो. हे काय, म्हणजे मी तर मुक्ता वहिनीला अगदी सडेतोडपणे सांगून आलो होतो की नाही तो मुलगा व्यवस्थित आणि त्याचं लग्न झालंय. नाही नाही, या सगळ्यामध्ये मला आता नीट चौकशी करायला पाहिजे. नीट चौकशी जर का नाही केली तर उगाचच गडबड होईल आणि मग मात्र आता या सगळ्यामध्ये मला तोंडावरती पडायला लागेल किंवा मुक्ता वहिनीला सगळ्यांच्या समोर अपमानित व्हायला लागेल. काहीतरी करायलाच पाहिजे. आता मिहीर विचार करतो, नाही, पुन्हा एकदा सगळं रिकॉल करून मला लग्नाच्या आधीपर्यंत ही माहिती पोहोचवायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, असा मिहीरचा विचार चालू असतो. तोपर्यंत इकडे सावनी आता भेट घेते ती म्हणजे याची त्याची भेट घेऊन आता सावनी त्याला सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुला आता कोळी कुटुंबाकडून जे दागिने मिळतील त्यात माझा सुद्धा हिस्सा असणार आहे, जी काही कॅश मिळेल ती माझी असणार आहे, तू तर तिकडून पसार हो. यावरती अभिषेक सांगायला लागतो, पण असं काय करताय, मी पसार होऊन मी जाणार आहे कुठे? जर का या सगळ्यामध्ये आता मला मला जर का या सगळ्यामध्ये आता या लोकांनी पकडलं तर, मला पकडून मला पुन्हा पोलिसात दिलं तर? सावनी म्हणते, ते कुठच्या बेसिसवरती पोलिसात देतील? तू त्यांना, तुझ्याकडे कोणता पुरावा आहे की तू लग्न त्यांच्याशी ठरवलेस? तू लग्नाच्या वेळेला पोचायचंच नाही ना, कुठे आपण कोणाला चार लोकांना बोलवलंय, कुणालाही काही सांगितलेलंच नाहीये आणि तू लग्नाला होकार दिलायस हे पण माहित नाही. तू एक काम कर, तू त्यांच्या घरी जा आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या घरी गेल्यावरती आता मात्र तू त्यांना असं काही इम्प्रेस कर की त्यांनी लग्नाच्या आधीच तुला आता हे सगळं हातातच देऊन टाकलं पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता जायला निघतो जायला निघतो आणि आता तो कोळी कुटुंबाच्या घरी निघतो. तोपर्यंत इकडे फोन करून आता मिहीर सांगायला लागतो मुक्ताला, मुहि-, मिहीर मुक्ताला सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये त्या अभिषेकचं लग्न झालंय असं मला वाटतंय, त्याच्या ऑफिसमधून मला ही न्यूज कळली होती. आता मात्र मुक्ता विचार करते, नाही नाही, लग्न होईपर्यंत या सगळ्या गोष्टी आता मला निदान थांबवायला पाहिजेत. काय करू काय करू, या सगळ्यांना या सगळ्यांना कशा पद्धतीने समजवू की तुम्ही जे वागताय ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण कुणीच माझं काही ऐकायला तयारच नाहीये. मुक्ताला धक्काच बसतो. मग मुक्ता आता इकडे सागरला बोलव सागरला बोलवून मुक्ता त्याला सांगायला लागते की या सगळ्यामध्ये मला एक सत्य समजलंय की आता याचं लग्न झालेलं आहे. त्यावरती मग मात्र सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, कुणाचं लग्न, काय लग्न? यावरती मुक्ता सांगते, हो म्हणजे आता अभिषेक केणीचं लग्न झालंय. सागर म्हणतो, वेड लागलाय? अहो नाही नाही, म्हणजे अभिषेक केणीची मी पण चौकशी केली, त्याचं ऑफिसचे कलीग किंवा त्याचं जे बिझनेस आहे त्याचे बिझनेस पार्टनर त्यांची चौकशी केली, मग ते मला बोलले असते ना, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावरती आता मुक्ता विचार करते, कसं यांना समजवू, म्हणून आता सागर म्हणतोय, बघा कोणताही पुरावा असल्याशिवाय तुम्ही कोणत्याही मुलावरती अशा प्रकारचा आरोप नाही करू शकत.
हे बघा, तुमचं मला कळतंय की या सगळ्यामध्ये तुम्हाला कन्सर्न वाटते, पण तुमच्यापर्यंत कदाचित चुकीची माहिती पोचवण्यासाठी सावनी हे करू शकते आणि तुम्ही या जाळामध्ये अडकत चाललात असं मला वाटतंय. आता मुक्ता विचार करते काय करू, काहीतरी पुरावा आता आणलाच पाहिजे, पण सागर ऐकायला तयार नसतो. इकडे लग्नाची तयारी सुरू होते तोपर्यंत इकडे आता मिहिका विचार करते की मी आता मिहीरला फोन करते आणि मिहिका मिहीरला फोन करते. मिहीरला फोन केल्यावरती आता इकडे मिहीरला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. मिहीर मिहिकाला म्हणतो, तू आज मला कसं काय कॉल केलास? यावरती मिहिका सांगते, मला तुझा एक कन्सर्न हवा आहे. यावरती मिहीर म्हणतो, बोल. त्यावरती आता इकडे मिहिका सांगायला लागते, मला तुला हे सांगायचं आहे की मी प्रेग्नंट आहे. आता मिहीरला धक्का बसतो आणि तू प्रेग्नंट आहेस, मग हे मला का सांगती आहेस? मला सांगायचं कारण तरी काय? मला तुझं काही एक ऐकायचं नाही असं म्हणत आता मिहीर फोन चक्क कट करतो. आता मिहिका विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी ह्याला सांगणार होते की हे बाळ त्याचं आहे, पण त्याला वाटलं हर्षवर्धनचंच आहे. आणि या सगळ्या गडबडीमध्ये मिहीरच्या डोक्यात तिडीक जाते. मिहीर इकडे चिडलेला असतो की आपल्याला मिहिकाने फसवलं आणि ती प्रेग्नंट आहे हे सांगायला कॉल करते आणि मिहीर खूपच चिडतो आणि त्यातच आता इकडे मोठा गोंधळ घडतो. आता इकडे लग्नाच्या मंगलाष्टका सुरू व्हायची वेळ येते. त्यावेळेला मिहीरच्या हातामध्ये खूप महत्त्वाचा पुरावा येतो आणि तो पुरावा असा असतो की या सगळ्यामध्ये आता इकडे त्या माणसाचं लग्न झालंय, म्हणजेच अभिषेकचं लग्न झालंय, हा पुरावा हाती आलेला असतो. आता हा पुरावा हाती आल्यावरती ऐन लग्नाच्या वेळेला आता इकडे मिहीर पोचतो आणि आता त्यावेळेला इकडे इंद्रा आणि बाकी सगळ्यांची रडारड सुरू होते की अजूनही अभिषेक लग्नाच्या मंडपामध्ये पोहोचलेला नसतो. अभिषेक मंडपामध्ये पो-, न पोहोचल्यामुळे आता मात्र इकडे सगळेच जण खूप गडबड करायला लागतात आणि सगळेच जण आता पॅनिक होतात. त्यावेळेला मुक्ता मिहीरकडे येते. मिहीर आता काय करायचं, जर का आता हिचं लग्न झालं नाही तर कोमल तर बहुतेक जीवच देईल, इथपर्यंत परिस्थिती येऊन पोहोचलेली असते. आता कोमलचा जीव वाचवण्यासाठी इकडे आता मिहीर लग्नाला तयार होतो. तसाही मिहीर विचार करतो, आता माझ्या आयुष्याला काय अर्थ आहे. कुठेतरी एक होप्स होती की मिहिकाने हे लग्न जबरदस्ती केलं असेल तर ती माझ्या आयुष्यात परत येईल, पण ती तर आता आई होणार आहे आणि या सगळ्यामध्ये ती आई होणार म्हटल्यावरती मी तरी काय करू, जर कुणाचं आयुष्य वाचवण्यासाठी मी जर का बलिदान दिलं तर ते बलिदान योग्यच ठरेल. आणि सागर दादूसाठी आणि मुक्तावहिनीने माझ्यासाठी जे केलंय त्यापुढे त्यांचं आता कुटुंब वाचवण्यासाठी जर मी काही असं केलं तर काहीच हरकत नाही आहे असं म्हणत इकडे आता मिहीर लग्नाला तयार होतो. खूप मोठा धमाका होत मिहीर आणि आता इकडे लग्न ठरतं कोमलचं.